श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस ऑक्टोबर म्हणजेच शनिवारी आहे विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. यावेळी गणपती बाप्पांची मुहूर्तावर विधिपूर्वक पूजा केली जाते. काही जण उपवास देखील करतात. संकष्टी आणि विनायक चतुर्थीला गणेशाची भक्तिभावे पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी हे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळते. यामुळे व्यक्तीच्या जीवनात आनंद येतो आणि जीवनामध्ये असलेले अडथळे दूर होतात. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये शिवकुटुंबाची पूजा केली जाते. हा शुभ योग शोभन आणि रवी योग तयार होत आहे. रात्रभर भद्रवास योग राहील. या योगात गणपतीची पूजा केल्याने भक्तांना आनंद आणि सौभाग्य वाढते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर ती कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः लिहायला विसरू नका. पवित्र असा कार्तिक महिना सुरू आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला, दानाला तसेच दीपदानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. कार्तिक महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते आणि मोठे पुण्य प्राप्त होतं. या महिन्यात स्नान, दान, धर्म आणि तुळशीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच जर शक्य असेल तर या काही पवित्र तिथी असतात, जसं की आता विनायक चतुर्थी आहे, या दिवशी आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होणार आहे.
आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्याकरता विनायक चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपल्याला दिवसाची सुरुवात ही करायची. आता आपल्याला आंघोळीला पाणी काढायचं. तर तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आवर्जून आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य म्हणजे काय, तर गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. गायीशी संबंधित या पाच गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधीमध्ये या पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीपर्यंत केला जातो. म्हणूनच आपल्याला आवर्जून विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचे. आता हे पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात की अगदी तुम्ही अंगाला चोळलं आणि त्यानंतर स्नान केली तरीही चालणार आहे. आता हे पंचगव्य आपल्याला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला छोट्या छोट्या पंचगव्याच्या बॉटल ह्या भेटून जाणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय, तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि पवित्र असा हा कार्तिक मास चालू आहे. या महिन्यामध्ये काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची आहे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नान ही करायची. ही स्नान करताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.